नाश्ता करायला चालले.
कुठे?
बस स्टॉपवर.
नाश्ता खायला बस स्टॉप?
मग आईला फोन केलेला मी सकाळी.
मग यार किक मारा लागली गाडीला.
व्हिडिओ कॉल केला. आई जाम भारी आहे.
शवर्मा खायची सुरुवात करूया. टिश्यू ठेव बाजूला जरा. ये रोल बांधून देतात ना, लय डेंजर बांधतात. यो खोलता खोलता अख्खा खोलून टाकतो मी, मला खोलता पण येत नाही बरोबर. तो स्नॅप टाकायचं महत्वाचंच आहे काय विषय आहे का? बघा हे पण खाऊ, हे मोमोज पण खाऊ. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच आपली मॉर्निंग झाली, तर जरा लेट झालं आहे, जास्त टाईम नाही झाला, 4:15 वाजले, तरी पण भरपूर टाईम झाला. ब्लॉग बनवलाच नाही सकाळपासून. सकाळपासून जरा कामात बिझी होतो. भावेश आला, भावेश बोलतो चालू कर चालू कर. आता कुठं जायचं काय माहीत. चालू तर केला ब्लॉग, आता बघू लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कुठे जातो कुठे काय करतो ते सर्व लास्टपर्यंत, म्हणजे एंडिंगपर्यंत बघा, विसरू नका लास्टपर्यंत, न स्किप वगैरे करू नका. आत्ताच ब्लॉग चालू झाला, जरा जरा म्हणजे खूपच लेट चालू झाला, समजून घ्या तुम्ही पण. तर बघू नंतर. सांग ना पहिले कुठे जायचं का?
चल कुठं जायचं, कुठं पण जाऊ.
आपले मित्र आपल्या ब्लॉग बनवण्यासाठी ना, म्हणजे आपल्याला कंटेंट देण्यासाठी ना कधी नाही बोलतच नाही, भले कुठं बी असो काय पण असो. त्यांना बोललो ना ब्लॉग बनवायचा टाईम, म्हणजे टाईम वाढवायचा ब्लॉगमध्ये ब्लॉग बनवण्यासाठी. सो चल जाऊ, चल इथं जाऊ तिथं जाऊ, भले काय घेते ना पण जाऊन एन्जॉय करतो फक्त ना रे, एन्जॉय. सो चला लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, बघा किती मजा येते किती नाही. तर भेटू नंतर. तर गाईज आता आम्ही चाललोय स्टेशनला. स्टेशनला नाही, चार्मीमध्ये चाललोय. ते कवर घेऊन या मस्त मोबाईलला. या कवरचं कसं माहिती का, त्याची बटणं गेलेत, तर कधीपासून मी कवर वापरतोय. काय आता ते मशीन वगैरे नाही पाहिजे आपल्याला, आपण सर्व्हिस सेंटरवर धरू गाडी, आपण हाताने देतो ना.
आणि तुम्हाला मशीन घ्यायची.
पण सो चाललोय मस्त मोबाईलला कवर वगैरे घेऊन येऊ. तर बघू जाता आता काहीतरी खाऊ पण. लास्टपर्यंत ब्लॉगमध्ये राहा. आता निघलो आम्ही जायला, चला भेटू. तर गाईज पोहोचलोय. सध्या चार्मी पॉईंट बंद होता, त्यामुळं इकडे बघा Raya the mobiles gift shop. So इथंच आम्ही एक कवर घेतलाय आणि निघतो आता घरी जायला. तर जाता आता पहिले बोललो काय खायचंय का, काहीतरी खाऊ पेंढरकर कॉलेजला, बघू काहीतरी नवीन असेल तर.
खाऊन आलं चाय पिऊन.
चाय नको, काहीतरी खाऊ गाईच. असं पण भावेश कामाला गेलता म्हणून त्याला काय टाइम भेटला नाही. त्याला डायरेक्ट घरी, जसा घरी आला त्याला बोललो बरं चल जायचं आपल्याला, आता त्याला घेऊन जातोय. आता पहिलं जाऊया आपल्या कॉलेजच्या इथे, बघू काय काय नाही. Let's go.
तर गाईज संध्याकाळचे 5 वाजले, जसं कवर वगैरे घेतला तसंच चाय प्यायला आलो. भावाला बोललो काहीतरी खाऊ, भावाला तर चाय पिऊ. तो आताच जेवण आलाय घरून, त्यामुळे बरं इथे पेंढरकर कॉलेजच्या इथं आलो आणि एक चाय घेतली मस्त. सगळ्या साईडला भावेश. चला तर काही चाय वगैरे पिले मस्त. आता जातो जरा घरी. घरी नाही, थोडंफार फिरू, कुठे फिरायचं ते ना माहीत, पण फिरू ना रा, फिरायचं ना कुठेतरी. तर चला लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येते किती नाही लास्टपर्यंत बघा. चला चाय पिले तर जरा बरं वाटतं, माइंड फ्रेश होतं चाय पिल्यावर. आता चला निघतोय घरी जायला. तर काही संध्याकाळचे वाजले 7 वाजलेत. मी आणि भावेश चाललोय भाकरी घ्यायला आपल्या वहिनीच्या इथे. तो जसंच डोंबिवलीहून आलो तर मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती ना, सकाळपासून लाईट पण नव्हती, मोबाईल स्विच ऑफ झाला. आता लाईट आली, थोडासा चार्जिंग केलाय, जास्त चार्जिंग पण नाही झाली, फक्त 12 का 13% चार्जिंग असेल. तर आता चाललोय मस्त भाकरीवाली वहिनीच्या इथं भाकरी घेऊ, मग जाऊ घरी वापस. काय वाईट का दिवसभर लय वैताग आला गाईज. चला निघलोय जायला. हे बघा म्हणजे एवढी बेकार थंडी असते ना गाईज, काय सांगू तुम्हाला, थंडी थंडी. हे मांजरचा पिल्लू. तर काहीच पोहोचले भाकरीवाले वहिनीच्या इथं. सो चला भाकरी वगैरे घेऊ मग जाऊया. ऑलरेडी खूप टाईम झाला. वहिनीने मला केव्हा फोन केलता, 6:15ला फोन केलता ना, मी आलो 7:15 वाजलेत, जास्त टाईम झाला. नॉर्मली जरा काम करत होतो ना, त्यामुळे टाईम लागला. सो चला भाकरी घेऊ वापस जाऊ. गाईज वहिनी तयारी करून कुठे चालले तुम्ही?
हा, मी नाश्ता करायला चालले बस स्टॉपवर.
कुठे नाश्ता खायला बस स्टॉप?
मग आईला फोन केलेला मी सकाळी, व्हिडिओ कॉल केलता.
मग यार किक मारा लागली गाडीला,
आई जाम भारी आहे.
भारी आहे.
मस्त टकाटक.
हा
आई बुधवारी येणार हं? आईने सांगले बुधवारी संध्याकाळी भाकरी घेणार, डायरेक्ट घरी ये, नाक्यावर ये.
नाक्यावरच बोलवले, घरी बिरी नाही. पहिला घर नाका आहे, बाकी नंतर बघा बोलायच्या नंतर चप्पल पण विसरून गेली वहिनी.
ए, मी चप्पल नाही घातली.
चला बाय,
बाय.
चला जाऊया. बाय. डिक्की खोलो बाय.
तुम्हाला पाठवत नाही, माझं काम तर नुसतं बस पाठवतच नाही मला, नुसतं करतो बस.
हा काय वाटत तुम्ही बघितलं का ब्लॉग?
बघतो पण मला वेळ नसतो. जेव्हा माझं असतं तेव्हा मला बघायला वेळ नाही भेटल्यावर पाठवत जा ना व्हिडिओ माझी, जेवढे असेल तेवढे माझी बघतो.
पाठवू काय पाठवत जाऊ का? युट्यूबला बघा ना, युट्यूबला तुम्ही सबस्क्राईब नाही केलं ना मला?
हिला मी केली आहे,
काय म्हणलाय, खोटं बोलतो वहिनी.
केली ना मग त्या दिवशी केलता बघ तुला मेसेज केलता बघ.
जा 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 जा, खोटा नुसता खोटा, काही मॅसेज विशेष नाही.
नाही नाही केले, खरंच केले.
चल चले भाई, चालू जा,
चल बाय.
Bye bye.
तर काही संध्याकाळच्या वाजल्यात 7:45 वाजल्यात. कुणाल पण आलेला आहे. कुणाल कुठे गेलता तू?
भांडुपला.
तर भांडुपला गेलता. मागे तुम्हाला सांगितलेलं बघा, नानीच्या आत्याच्या इथे ना, नानीच्या आत्याच्या घरचं उद्घाटन होतं वाटतं, उद्घाटन ना. तर तिथे गेलता, काल गेलता भाई, आज आलाय. दुपारपासून नव्हता आपल्यासोबत, तर आता आलाय तर बरं वाटतंय. चला निघूया. चाललोय आम्ही आता लोढामध्ये. कुणाल आलेला, जसा घरी आला ना त्याला डायरेक्ट बोललो चल बरं जरा लोढात जाऊ, शोरमा वगैरे खाऊन येऊ. शोरमा नाही तर मोमोज, दोन्ही पैकी एक खाऊ.
हा मोमोज.
मोमोज. लड़कों की चॉईस, सॉरी लड़कियों की चॉईस काय?
हा पिझ्झा बर्गर.
चला गाईच पोहोचलोय आता शोरमा खायला. शोरमा खायचा का काय मोमोज?
हे काय पण
शोरमाच घेऊ चल. वरती बसायचं का खालती? वरती चल मग, वरती जाऊ चल. हे बघा काही शोरमा खाऊ मस्त ना निघू. चल पहिले वरती चल.
चल पहिलं सांगते त्याला.
तर गाईच बसले मस्त वरती. हो, पहिल्यांदाच बसलोय. लई गाडी पण लय हलते. कसं वाटतंय
एकदम मस्त. लय बेकार. असं वाटतं काय पडेल बिडेल की काय, एवढी गाडी हलती.
हे बघा. चल काय नाही, पहिल्यांदा बसलास ना म्हणून.
हो
तू
मी पण
बघा गाईज शोरम्याची गाडी मस्त वरती बसलोय ना. लोढामधला व्ह्यू बघा किती हलते यार गाडी. तर गाईज आलाय मस्त शोरमा. हे बघा आता एक प्लेट मोमोज बी सांगितले, मोमोज पण येईल. पहिले शोरमा खायची सुरुवात करूया. टिश्यू ठेवू बाजूला जरा. ये रोल बांधून देतात ना, लय डेंजर बांधतात. यो खोलता खोलता अख्खा खोलून टाकतो मी, मला खोलता पण येत नाही बरोबर. तो स्नॅप टाकायचं महत्वाचंच आहे काय विषय आहे का? का आरामात का. आले एक प्लेट मोमोज आले बघा. हे पण खाऊ, हे मोमोज पण खाऊ. तर गाईज मस्त शोरमा मोमोज खाऊन झालेला आहे ना. आता मस्त एक एक चाय पितो. कसं वाटतं तुला सांग ना.
मस्त.
तो बच्चे के दिल में मोहब्बत.
बरोबर आहे.
मस्त आपल्या इथे लोढामध्ये तबेला चाय खुलले. तर पहिलाच जसं इथे शोरमा खाला ना, भाव्याला लगेच चाय दिसली तर लगेच चाय प्यायला आलो. तर एक एक चाय पिऊ मस्त ना जाऊ घरी. भारी लागतं ना.
मस्त.
चला.
पोहोचलोय मस्त एरियामध्ये ना. आपल्या मित्रांनी मस्त शेकोटी केली. आता मस्त थंडीचे दिवस चालू आहेत, तर आम्ही मैदानामध्ये अशा शेकोटी वगैरे करतच असतो. लय बेकार थंडी वाजायला लागले. चला मस्त. तुला थंडी वाजते का भावेश?
नाही, असंच बसलो टाइमपास.
तुला रे?
बिलकुल नाही.
का?
का म्हणजे रे आपल्याला थंडी लागतच नाही.
तर गाईज, आम्ही तिघं आता लवकरच चाललो शिर्डीला. आपले सर्व मित्र वगैरे आहेत आपल्यासोबत.
Hello.
Let's go. Rohan, थंडी वाजते का?
हे मैदानात आहे, मैदानात.
बोल ना काहीतरी.
मैदानात.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.